नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे तवा चिकन फ्राय करून दाखविणार आहे. तर मी त्याचे साहित्य सांगते. इथे मी टोपामध्ये चिकनचे सहा पीसेस घेतले आहेत. इथे मी मालवणी मसाला घेतला आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी चिकनच्या पीसेसला मी इथे मी घरगुती मालवणी मसाला एक चमचा घालत आहे आणि पाव चमचा मीठ घालणार आहे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. तर आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया हाताने. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी टोपावर मी झाकण ठेवत आहे आणि अर्धा तास थांबणार आहे. तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण चिकन फ्राय करायला घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी दोन चमचे तेल घालत आहे गरम तव्यावर आणि आता मी एक एक चिकनचा पीस असा तव्यावर ठेवणार आहे आणि छानपैकी तव्यावर फ्राय करणार आहे. आता आपण थोडंसं अजून वरून असं दोन चमचे तेल घालूया आणि ह्याच्यावर मी ताट ठेवून दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. आता दहा मिनिटानंतर बघू. आता दहा मिनटं झालेली आहे. आता आपण तव्यावरची ताटली काढून बघूया. आता आपण आता मी तेल घालत आहे दोन चमचे आणि पलिताने असं मी परतून घेणार आहे.
व्यवस्थित पलित्याने परतून घेतलेलं आहे. आता आता पाच मिनिटं थांबूया, नंतर पाच मिनिटांनी परत परतून घेऊया. तर पाच मिनिटं झालेली आहेत. आता परत आपण परतून घेऊया. आणि परत पाच मिनिटं थांबूया. तर पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस काढत आहे. तर आपलं चिकन फ्राय व्यवस्थित झालेलं आहे. तव्यावर चिकन फ्राय करताना गॅस एकदम मंद आचेवर करावी, एवढे लक्षात ठेवणे. तर तर अशा पद्धतीने तव्यावर चिकन फ्राय करतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.